Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्याच्या एक 2-3 न्यूज आहेत, त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया, ज्यामध्ये सर्वात पहिलं आहे की उर्दू माध्यमाची यादी जाहीर झाल्यानंतर आता सर्वांचं लक्ष आहे मुलाखत यादी नेमकी केव्हा लागणार, या संदर्भातही आपण माहिती घेऊ. तत्पूर्वी CTETचा रिझल्ट आज जाहीर झालेला आहे. ज्या उमेदवारांनी CTET paper दिलेत ते उमेदवार ctet.nic.in या वेबसाईटवरती जाऊन आपला निकाल चेक करू शकतात. जे उमेदवार यामध्ये पास झालेत त्या सर्व उमेदवारांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. दर 6 महिन्यांनी CTET निघते. जे उमेदवार नापास झाले असतील पुढची तयारी करा, कारण परत थर्ड टेट ज्यावेळेस होईल त्यावेळेस CTET किंवा TET pass असणं आवश्यक आहे. त्यामुळं आत्ता जर कोणी नापास झाला असेल तर पुढची तयारी त्या ठिकाणी ठेवा, म्हणजे कमीत कमी पुढच्या वेळेस तरी तुम्ही पास होणे म्हणजे होणार या पद्धतीनं तयारी करा, जेणेकरून CTET तुम्हाला दिल्यानंतर परत टेटसुद्धा देण्याची संधी त्या ठिकाणी मिळेल. दुसरा विषय 10%च्या संदर्भामध्ये 10% ज्या जागा कपात झालेल्या होत्या, बिंदू नामावलीमध्ये अनेक ठिकाणी जिल्हा परिषदला आक्षेप घेतलेला होता काही उमेदवारांनी, काही संवर्गाला जागा नसल्याकारणाने त्या ठिकाणी त्यांनी जिथं त्रुट्या आढळल्या होत्या त्या आयुक्त कार्यालयाकडे तक्रारी किंवा मंत्रालयामध्ये तक्रारी देऊन त्या ठिकाणी नागपूर अधिवेशनामध्ये 10% जागा ज्या आहेत त्या जागा ठेवून त्यावरती बिंदू नामावली दुरुस्त करून परत त्या भरण्यात येतील असं सांगितलेलं होतं. तर मित्रांनो, त्या संदर्भातली बैठक मंत्रालयामध्ये होणार आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून ती बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये बिंदू नामावली दुरुस्त होऊन त्याचे अहवाल आलेले आहेत. आता त्यामध्ये आणखीन काही त्रुटी आहेत का किंवा कसं त्या अहवालामध्ये किंवा समोरासमोर ते बघतील आणि त्यानंतर 10% जे आपली कपात झालेली आहे त्यामध्ये जो काही मार्ग आहे तो मार्ग त्या बैठकीमधून 100% निघू शकतो, कारण ती बैठक खूप महत्त्वाची आहे. जर काही आक्षेप परत त्याच्यामध्ये घेतले तर पुन्हा 10% कपातीला थोडा वेळ लागू शकतो. अन्यथा जर आक्षेप नाही घेतले तर 10% कपात जी झालेली आहे ती परत जागा हा या सेकंड फेजमध्ये यायला मदत होईल. त्यामुळे ती बैठक खूप महत्त्वाची आहे. तिसरं आहे की मुलाखतीकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं की मुलाखत यादी नेमकं कधी लागणार आहेत. तर सर्वात आनंदाची गोष्ट एक आहे की आयुक्त कार्यालयाचं काम पूर्णपणे संपलेलं आहे. म्हणजे जी टेस्टिंग आहे ती टेस्टिंग त्यांनी त्यांच्या माध्यमातून झालेली आहे आणि याद्या ह्या तयार आहेत. फक्त आता ती लावण्याची म्हणजे फक्त लावायचं बाकी आहे आणि ते लावण्यासाठी जी SOP आहे, SOPची मंजुरी ही मंत्रालय स्तरावरून मिळणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
आयुक्त कार्यालयातूनही ते काम झालं आहे, फक्त मंत्रालयाचं काम बाकी आहे. मंत्रालयातून माहिती घेतलेली आहे, तर SOPचं काम त्या ठिकाणी त्यांचंही झालेलं आहे, फक्त मंजुरी बाकी आहे. आता मंजुरी म्हटल्यानंतर त्या ठिकाणी मंत्री महोदयाची साईन होणं गरजेचं आहे. म्हणजे आज जर साईन मिळाली तर उद्या लगेच ती यादी आयुक्त कार्यालयाकडनं जाहीर होऊ शकते किंवा दुपारपर्यंत जर त्यांना मिळाली उद्या दुपारपर्यंत तर संध्याकाळपर्यंत ती मिळू शकते. परंतु मिळालेल्या माहितीनुसार 2-3 दिवसामध्ये मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे आज बुधवार आहे, उद्या गुरुवार, शुक्रवार, तर या आठवड्यापर्यंत यादी लागण्याची शक्यता आहे. एक्झॅक्ट तारीख सांगता येणार नाही यामुळं, कारण मंत्री महोदयाची साईन असेल ती केव्हा होते हे महत्त्वाचं आहे. आता उद्या झाली किंवा परवा झाली, मंजुरी मिळाली तर दुसऱ्या दिवशी ती यादी लागू शकते किंवा सकाळी मंजुरी मिळाली तर संध्याकाळपर्यंतही ती यादी लागू शकते. त्यामुळं आता फक्त मंत्रालयाकडनं SOPला मंजुरी कधी मिळते यावरती पुढील यादी जी आहे मुलाखतीची ही डिपेंड आहे. त्यामुळं आयुक्त कार्यालयाचं काम संपलेलं आहे. फक्त जे कोणी मुंबईमध्ये असतील त्यांनी उद्या मंत्रालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी चर्चा करू शकता, डिस्कशन करू शकता, तिथं जाऊन पाठपुरावा करू शकता की लवकरात लवकर मंजुरी देऊन पुढील यादी लावण्यासाठी. तरीसुद्धा 2-3 दिवसामध्ये ही यादी जाहीर होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. फक्त मंजुरी बाकी आहे, मंजुरी झाली की लगेच यादी त्या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, आणखीन काही अपडेट असतील ते अपडेट आपण या व्हिडिओच्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तुमच्याही काही डाऊट असतील किंवा काही विचार असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.